नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं पूर्ण नाव वीरदास पत्रुजी दोडके, मुक्काम उसेगाव, पोस्ट पण उसेगाव, तालुका चिमूर आणि जिल्हा चंद्रपूर. मी शेतकरी वर्गामध्ये एक छोटासा शेतकरी आहे आणि शेती संदर्भात तेवढं काही मला ज्ञान नाही किंवा माहिती नाही. आणि यावर्षी मी मिरचीची लागवड 2.5 एकरमध्ये केलेली आहे आणि ही जी मिरची दिसत आहे, मी प्लाटमध्ये उभा आहो, याच्यामध्ये अगोदर मी जी लावण केली ती लावण माझी पाण्यानं संपूर्ण गेली आणि नंतर मी पुन्हा डबल लावणीसाठी दुसऱ्या कास्तकाराकडून 15,000चा रोप घेतला आणि हा 1.75 एकरचा प्लाट पूर्ण लावून काढला आणि नंतर मी फवारणीसाठी Vinod Dibbe सर यांच्याकडून थोडीशी माहिती घेतली आणि त्यांनी पहिल्यांदाच मला फवारणीमध्ये ड्रिचिंगसाठी हा सिंबान आणि त्याच्यामध्ये अडीचं दिलं होतं. त्यांनी सांगितलं की ही 100 mlचा वापर करा आणि 50 ml अडीचं आणि ड्रिचिंग करासाठी त्यांनी सांगितलं सिंबान. तर मी ही लागवड झाल्यानंतर मला वाटते हो 10 ते 12 दिवसानं तिची एक ड्रिचिंग केली. अगोदर पहिल्यांदा एक सिंबानची ड्रिचिंग केली आणि त्याच्यानंतर आता मला वाटते हो 20 दिवस झाले मी पुन्हा डबल ह्या सिंबानची ड्रिचिंग केली आणि त्या ड्रिचिंगमध्ये मला थोडंसं झाडाची क्वालिटी पण वेगळी वाटली. मला पहिल्यांदा अगोदर 8 दिवस असं वाटलं का याचा रिझल्ट काही भेटणार नाही बा आणि मला वाटतं ते आहे कायचं का असं खूप खराब वास येते, मच्छी ऑइल वगैरे असं काही असेल त्याच्यामध्ये. तर त्या सिंबान ड्रिचिंगनं माझं झाडं पण बरं आलं आणि जे काही असं रोग लागल्यासारखं होतं अगोदर मी लावण केल्यावर, काही झाडं लवकर पालवी नव्हती फुटत आणि अशा काळ्या काळ्याच व्हायच्या, 15 दिवस झाले तरी ते पालवी नव्हती येत त्या झाडाला. आणि सिंबांचं मी ड्रिचिंग केल्यानंतर तर थोडंसं झाडही टवटवीत यायला लागला, पालवी पण यायला लागली. आणि त्या अगोदर मी एक दुसरी औषधी मारली होती यांनी सांगायच्या अगोदर, तर त्या औषधीनं पण तेवढं काही रिझल्ट वाटलं नाही. आणि मग नंतर मग पुन्हा डिब्बे सरांना हे ड्रिचिंग झाल्यावर त्यांना मी पुन्हा डबल अजून फवारणीसाठी औषधी मागितली आणि त्यांनी मला एक फवारणी दिली फ्लुएन्स आणि काजू आणि हे खत माझ्या हातात जे आहे ते वावरातच पुढे वगैरे पडलेले आहेत आणि काजूची बाटल तिथेच आहे पारीवर माझ्या त्या डपाजवळ. याचं मी पहिल्यांदा अगोदर सिंबांची ड्रिचिंग केली डबल आणि ते झाल्यानंतर फ्लुयन्स, काजू आणि हा खत मी डबल फवारणी काढली. सिंबांची ड्रिचिंग झाल्यानंतर 8 दिवसानं फवारणी काढली तर मला त्या फवारणीनं थोडंसं झाडाची क्वालिटी बरी वाटली, त्याला ब्रांचेस येणं पण बरी आहे आणि माझं झाड पण थोडंसं व्यवस्थित आहे. तसं मला ह्या 1-1.25 महिन्याच्या लावणीमध्ये त्या औषधीनं मला थोडंसं नाहीपेक्षा नाहीपेक्षामध्ये 100% असं वाटलं का खरंच बा आपली पण लावण मागं नसल्यासारखी दिसत आहे. आणि मी पुन्हा डबल त्या दिवशी डिब्बे सरांना पुन्हा फोन केलं आणि त्यांनी मला आता पुन्हा काल दुसरी औषधी सांगितली. मी कालच जाऊन आणली आणि आता मी शेतामध्ये फवारणीच काढत आहो. आणि आज दैवासकरणी त्यांना फोन केल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं का तिकडे जर एखादं येणं झालं तर सर दोडके सर म्हणे तुमच्या शेतामध्ये मी एक तर दिवस येईन. आज ते आले, त्यांना मी माझं प्लाट पण दाखवलं आणि त्याच्या औषधी दिल्याने माझं समाधानकारक झाड पण आहे आणि झाडाबरोबर मी पण समाधानकारक आहे. आणि अशा प्रकारे सर्व कास्तकारांनी हा प्रोजेक्ट एकदा तरी वापरून पाहावं, त्याच्यानंतर त्याचा रिझल्ट समजून येणार. सांगण्यापेक्षा वापरणं अति महत्त्वाचं आहे. बस एवढं सर.